Malik, अहो अनेक नावं घेता येतील. त्यांनी रिओ मध्ये आमच्या भारत देशाचा मान आणि सन्मान वाढवला. तिरंगा झेंडा उंचावू लागला, राष्ट्रगीत गाऊ लागलं. एवढंच नाही बर का, लालपरीचं स्टेअरिंग देखील आमच्या कन्येच्या हातामध्ये आलं. भारत देशाच्या सीमेवरती शत्रूशी दोन हात करू लागल्या, हातात बंदूक घेऊन मिलिटरीमध्ये देखील आमच्या कन्या सक्षमपणे काम करू लागल्या. या सगळ्या कन्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खऱ्या अर्थाने लाडकपण जर आम्हाला तुकोबारायांनी सांगितलेलं जपायचं असेल तर संत आमचे लाडके आहेत. पण माऊली, आजकाल आम्ही कुठंतरी बातम्या ऐकतोय, कोणत्या तरी दवाखान्याला कुलूप म्हणजे सील ठोकलं, कोणत्या तरी डॉक्टरांना अटक झाली केलं जातं. आणि म्हणून ह्या वारीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि म्हणून या ठिकाणी विद्यापीठाच्या माध्यमातून प्रबोधन करत.